नमस्कार, मी राजेश सरकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष चर्चेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आजची चर्चा ही एक अध्यात्मावर आधारित अशी चर्चा. अध्यात्म म्हणजे कसं, जळगावपासून शिर्डीपर्यंत पदयात्रा आणि ही गेल्या वीस वर्षापासून सातत्याने सुरू आहे. एकही वर्ष त्याचा खंड नाही. अशी ही पदयात्रा जळगाव निघते, पालखी निघते आणि दरवर्षी ही शिर्डीला पोहोचत असते. आणि त्यामध्ये येणाऱ्यांची जी भाविकांची ती संख्या देखील दरवर्षी वाढती आहे. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येतात. हे सगळे काय अनुभव आहेत, ही पदयात्रा का निघते, तिथे पोहोचल्यानंतर त्या ठिकाणची कशा प्रकारची यंत्रणा असते, की फक्त पायी जातात की रस्त्याने अजून कोणाकोणाला काय काय संदेश देतात, या सगळ्या विषयांची चर्चा करण्यासाठी आज आपण आपल्या लोकलाईव्हच्या या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलं रवी हसवाल आणि राजेंद्र नामदेव पाटील यांना. मी या दोघांचंही आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत.
ओम साईराम.
रवी हसवाल आणि राजेंद्र पाटील हे ओम साई बहुउद्देशीय मंडळ आणि या संचलित असलेलं ओम साई मित्र मंडळाचे संचालक आहेत. आपण त्यांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करूया आणि सुरुवातीला रवी हसवाल यांच्याकडनं जाणून घ्या, ही पदयात्रा कधी निघते, कशा पद्धतीने निघते आणि कशा पद्धतीने ती पोहोचते, याचं स्वरूप काय आहे, हे सगळं स्वरूप रवी हसवाल यांनी आपल्याला सांगावं अशी मी त्यांना विनंती करतो.
दोन हजार पाचपासून जळगाव ते शिर्डी ही पदयात्रा सुरू झाली. याची संकल्पना अशी की दोन हजार तीन आणि दोन हजार चार ह्या दरम्यान आमचे मित्र सागर मनियार सर यांच्या आग्रहाखातीर मी नाशिक ते शिर्डी ही पदयात्रा केली. ती पदयात्रा करत असताना आपण सिन्नरचा घाट चढत असताना असं रस्त्यात दिसायचं का मुंबईहून पालख्या येत आहे, बाहेरून सर्वीकडून पालख्या येत आहे, पण आपल्या खानदेशातून पालखी एकही नव्हती. आणि तो घाट चढताना जो आनंद यायचा आणि असं मनात यायचं का आपल्या खानदेशातून का पालखी न निघूये, अशी आपण बाबांना विनंती करत राहायचं, मनाच्या मनात चालत राहायचं. जेव्हा तो घाट चढून थकवा यायचा तर वाटायचं का नाही बो आपलं आपलं चांगलं आहे, असं यायचं, यात्रा करायची आणि निघून जायचं. असे दोन हजार तीन दोन हजार चार गेलं आणि दोन हजार पाचला पंचवीस जुलैला सकाळी सकाळी पहाटे साडेचार वाजता एक आवाज आली, चल उठ पालखी काढ. चल उठ पालखी काढ हे शब्द फक्त नऊ आहे, पण त्या नऊ शब्दांची ऊर्जा एवढी होती का मी ज्या सतरंजीवर झोपलो होतो त्या सतरंजीवर माझ्या घामाचा पूर्ण ढाचा त्या सतरंजीवर उमटलेला होता. आणि जेव्हा मी त्या आवाजाने एकदम उठलो आणि पाहिलं तर मी पूर्ण घामाने मी चिंब झालेलो होतो, पूर्ण ढाचा खालती होता. आणि मी मनाच्या मनात विचार केला का हा आवाज कोणी दिला असेल, काय केला असेल. मग विचार करताना लक्षात आलं आपण जळगाव शिर्डी जातो आणि नेहमी आपण मनात बोलत असतो का आपल्या खानदेशातली पालखी नाही आहे, तर तो बाबांचा आदेश असावा. काही दिवस मी असाच मौन राहिलो. मग माझ्या मित्राला सागर मनियार सरांना मी सांगितलं, भाऊ असं असं झालं आहे, मला असा एक आवाज आलेला आहे.
तर तो म्हणे, भाऊ म्हणे हा सर्व अवघड प्रश्न आहे म्हणे, आपल्याकडून काही एवढं मॅनेज होणार नाही म्हणे, त्याच्यापेक्षा आपण तिथे जायचं, चार दिवस फी भरायची आणि आपलं आपलं बाबांचा पालखीचा आनंद घेऊन येऊन जायचं. त्याला आग्रह केला, त्यानं ऐकलं नाही. त्यानंतर परत दीड महिन्यानंतर परत मला एकदम खूप बेचैनी झाली. मी त्याला म्हटलं, सागर असं काहीतरी करू आपण, आपले चार पाच मित्र म्हटलं जाऊन येऊ म्हटलं. ते करत असताना जळगावला पाळधी येथे साई मंदिर स्थापना झाली आणि दळवी साहेब ज्यांनी साईबाबांचा रोल केला होता त्या कार्यक्रमाला ते आलेले होते. मग आमच्या काही मित्रांनी सांगितलं की आपण सुनील भाऊ झवर यांना भेटू, त्यांच्याकडून माहिती घेऊ. आणि त्यासाठी आम्ही शोधाशोध करत गेलो का कोण आपल्याला अजून साई भक्त जळगावमध्ये सापडेल का ज्याच्याकडून आपल्याला काही मार्गदर्शन मिळेल. असं करत असताना शाहूनगरमधून काही मुलं, गजानन बोरकर, संभाजी देशमुख, किशोर देशमुख असे काही पाच सहा मुलं हे रिक्षामध्ये सामान घेऊन आणि हे त्यांच्या त्यांच्या हिशोबाने जायचे आणि यायचे. जो सुनील भाऊंकडे जो ड्रायव्हर होता त्यांनी आम्हाला सांगितलं का भाऊ आपण उनको जाके मिलते. तर आम्ही त्याला जाऊन भेटलो शाहूनगरच्या त्या पदयात्रींना आणि त्यांच्याशी चर्चा केली का भाऊ तुम्ही कसं जाता काय जाता. मग त्यांनी सांगितलं का आम्ही कधी एरंडोलकडून जातो, कधी पाचोऱ्याकडून जातो, जसं आमचं जमलं आणि केव्हाही निघतो आम्ही, काही नियोजन नाही म्हणे, आम्ही हॉटेलमध्ये खाऊन घेतो, कुठेही झोपून घेतो. असं करत असताना म्हटलं भाऊ आपण जर ग्रुपने एकत्र होऊन जर काहीतरी आपण केलं तर कसं होईल. त्यांना सुरुवातीला ते पटत नव्हतं का कसं होईल काय होईल. मग आमच्या असे आठ दहा चर्चा झाली, मिटिंगा झाल्या त्यांच्याबरोबर. मग असं नियोजन करत असताना साडेपाच म्हणजे पंचवीसला जो आवाज आला त्याच्यानंतर मी जो घामाच्या परिस्थितीमध्ये बसलो होतो आणि मी परत माझ्या मनात चिंतन करत असताना मी झोपलो. त्या झोपण्याच्या अर्धा तासामध्ये बाबांनी जळगाव ते शिर्डी प्रवास कसा करावा आणि त्याचं नियोजन कसं करावं हे त्यांनी मला त्याच्यामध्ये निदर्शनात आणून दिलं. आणि बळीरामपेठ मंदिर हे मला सुद्धा माहीत नव्हतं का बळीरामपेठमध्ये बाबा येऊन गेलेले आहे, तिथे साई मंदिर असेल. ते सर्व बाबांनी दाखवलं. मग मी ते शोधाशोध आम्ही चालू केली. मग मी मंदिरात आलो, मंदिराचे दर्शन केले आणि आम्ही जेव्हा नियोजन करायला निघालो तेव्हा तर लक्षात आलं का जो बाबांनी अर्धा तासामध्ये जो नियोजन दिला होता का जळगाव ते शिर्डी जाण्याचा, तो नियोजन आम्ही करत असताना आमच्या लक्षात आलं का आम्ही समजा एका व्यक्तीकडे जातोय तर बरोबर त्याच टायमाला त्याच पिरियडला आम्ही पोहोचतोय आणि तो आमची वाट पाहतोय तिथे का हे येणारे लोक आम्हाला भेटायला. असं करत असताना चाळीसगावला गेलो, तिथे आम्ही शोधाशोध केली आणि आम्ही किलोमीटर लिहत गेलो का दुपारचं मुक्काम कसा करायचा, नाश्ता कुठे करायचा, सकाळचा रात्रीचं, हे सर्व नियोजन करत असताना तिथे आम्ही गेल्यावर अंतर जे बाबांनी सांगितलेले होते ते बरोबर आमचे मॅच होत गेले. म्हणजे बाबांनी जसं सांगितलं का बुवा आपल्याला कासोद्याला थांबायचं आहे, तर कासोद्याचं नियोजन हा बराबर आमच्या किलोमीटरच्या हिशोबाने रात्रीचा मुक्काम तिथे येत होता.
परत दुपारचं जेव्हा आम्ही कासोद्याहून निघालो तर कजगावला मध्ये कसं थांबायचं, तर तो भडगावला असं नियोजन झालं का भडगावचं दुपारी बरोबर आपण दुपारी त्या किलोमीटरमध्ये भुसावळला आपले कजगावला आपण भडगावला पोचतोय.
खचगाव
मग भडगावहून कजगाव जो आम्ही अंतर काढला किलोमीटरचा तर तो बरोबर आला का रात्रीचा मुक्काम बरोबर तिथे होतोय. म्हणजे रोजचं आम्ही जे पस्तीस चाळीस किलोमीटरचं जे चालायचं नियोजन केलं होतं ते नियोजन तिथे आमचं बरोबर होत गेलं. आणि त्याच्यामध्ये बाबांचे फक्त जेव्हा साडेपाच ज्या नियोजनामध्ये अर्धा तासमध्ये बाबांनी फक्त एक आदेश दिला होता व्यसनमुक्तीचा, तर तो व्यसनमुक्तीचा आम्ही तो संकल्प केला सर्वांनी बसून का बुवा आपल्या पालखीमध्ये जे येतील ते कोणीही कोणत्या प्रकारचं आठ दिवस व्यसन करणार नाही. आणि त्याचे अनुभव आम्ही पाहिले का आल्यानंतर काही काळाने लोकांचे ते व्यसनही आज सुटलेले आहे, जे आम्हाला नंतर भेटून सांगतात, त्यांचे परिवारचे नातेवाईक सांगतात. असं नियोजन करत असताना जेव्हा दोन हजार तीन आणि चार ह्या पिरियडमध्ये मी नाशिकला गेलो, आपण म्हणता की ती साखळी जुळलेली असते, तसे आमचे शिर्डीचे तिथून जे आमचे मित्र होते त्यांचे ते जावई जे शिर्डीचे रहिवासी आहे, त्यांचे आजोबा बाबांच्या बरोबर आलेले असे जितेंद्र शेळके, ते पहिल्या दिवसापासून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते.
शेळके
का बाबांनी कडी कशी जोडलेली असते त्याचा एक तो उदाहरण आहे का ते पहिल्या दिवसापासून माझ्याबरोबर जुळले, सिन्नरपर्यंत माझ्यासोबत आले आणि नंतर जेव्हा मी शिर्डीला पोचणार तो वावीजवळ ते परत मला भेटायला आले आणि माझ्यासोबत ते शिर्डीपर्यंत आले. म्हणजे ही कडी जोडली म्हणजे शिर्डीला सुद्धा बाबांनी आमची अशी व्यवस्था करून ठेवली होती का आम्ही जेव्हा नियोजनासाठी गेलो त्यांना भेटलो तर साई म्हणून साई महल म्हणून त्यांची हॉटेल वगैरे, तर त्यांनी म्हणे तुम्ही इथली काही चिंता करू नका, आम्ही तुमचं सर्व इथलं नियोजन करू, दर्शनाची लाईन तिथे सर्व त्यांनी आमची व्यवस्था केली. आणि असं करत असताना पूर्ण नियोजन हा बाबांच्या आशीर्वादाने तो पूर्ण झाला.
त्यांच्या यावर्षी ही आपली यात्रा कधी निघणार आहे आणि किती लोक, किती भाविक या यात्रेत सहभागी राहणार?
आपली अठ्ठावीस डिसेंबर ते चार जानेवारी आठ दिवसाचा हा प्रवास असतो. आणि सकाळी आम्ही बळीरामपेठ येथील साई मंदिरावर बाबांच्या मूर्तीचा अभिषेक, पालखीचं पूजन आणि आपला जो रथ बनवला आहे त्या रथाचं पूजन करून जळगावच्या काही मान्यवरांच्या हस्ते आपण हा पूजन करतो की जशी आपल्या खानदेशाची जी परंपरा किंवा आपल्या जळगावची जी परंपरा लाभलेली आपल्या जळगावला रथाची, जुन्या जळगावचा आपला श्रीरामाचा जो रथ निघतो त्याच पद्धतीने आपण ते पूजा अर्चना सर्व करून आणि जळगावच्या काही मान्यवरांना बोलून त्यांच्या हस्ते आपण प्रस्थान करत असतो जळगावमध्ये.
की आठ दिवसाचा हा प्रवास आहे, या प्रवासामध्ये शेकडो भाविक आपल्या बरोबर आहे, चारशे पाचशे भाविक आपल्या बरोबर आहे. इथून जात असताना आपलं मार्गक्रमण जे आठ दिवसातलं असतं त्यावेळेला आपण कशा कशा प्रकारचे उपक्रम राबवतो, की भजन कीर्तन करत जातात की अजून त्याच्याबरोबर काय काय जोड असतं?
भजन कीर्तन करत जातो.
जो आपण अखंड नामस्मरणाचा एक विषय घेतलेला आहे की रात्री बसून हनुमान चालिसा व्हायलाच पाहिजे, रात्री बसून जपमाळ व्हायलाच पाहिजे, ते करत करत दर मुक्कामाला ते रेग्युलर होतं.
या पदयात्रेतून आपल्याला एक मेसेज, एक संदेश हा सुद्धा देणं क्रमप्राप्त आहे. तर यावर्षी आपण कोणता संदेश देणार आहात?
यावर्षी
ह्या वर्षी आम्ही असा विचार केलेला आहे का सोशल मीडिया जे आज आपण पाहतो का त्या सायबर क्राईम जे होत आहे त्याच्यावर काहीतरी लोकांना प्रोत्साहित करावं आणि सरकारने काही निदर्शनं दिलेले आहे. आमच्या जे ट्रक वगैरे जे सामानाचे असतात त्याच्यावर आम्ही बॅनर बनवून त्याच्यावर ते सर्व करत असतो.
जनजागृती करण्यासाठी
जनजागृती
जनजागृती जनजागृती.
आपल्या या माध्यमातून होणार आहे.
माध्यमातून करणारे.
गेल्या या साधारण दोन हजार पाच पासून म्हणजे वीस वर्षामध्ये असा कोणता अनुभव आहे की तो तुम्ही कधी विसरू शकणार नाही, या सगळ्या भाविकांमधून कोणाला आला असेल असा?
मी जेव्हा रवी भाऊंनी पहिल्या वर्षी फॉर्म भरणे चालू केले इथे, तेव्हा रवी भाऊंची माझी ओळख नव्हती. रवी भाऊंना मी भेटायला गेलो बीजे मार्केटला, मी फॉर्म पण भरला, पण जाऊ द्या यांची आपली ओळख नाही, कोण जाईल इतक्या लांब, म्हणून मी ते टाळलं. दुसऱ्या वर्षी रवी भाऊंनी मला परत घेरलं आणि परत फॉर्म भरला. दुसऱ्या वर्षी मी पायी गेलो यांच्यासोबत, पायी गेलो. परत तिसऱ्या वर्षी पण पायी गेलो. पण तिसऱ्या वर्षी माझ्यासोबत जो जी व्यक्ती होती एक, त्यांना मी म्हटलं की बा आपलं काही रिकामपण नाही ह्या विषयात, आपण जायचं नाही आता पुढच्या वर्षी. क कसला बाबा आणि कसला साई, काही लोक चुते बनवता आणि यांचं काम भागवता, आपल्याला जायचं नाही. तर बाबांना मी एकच विनंती केली पायी चालताना की बाबा मला जर दृष्टांत काही घडला तरच मी या पायी पालखीत येईन, नाही ते येणार नाही. <clears throat> Sir शेवटच्या मुक्कामाला आम्ही कोपरगावहून निघालो आणि सावळी बीर फाट्याच्या आधी एक म्हातारा बाबा आम्हाला भेटला की ज्याच्याकडून रोड क्रॉस होत नव्हता, इकडून तिकडे जात नव्हता. जे सी बी समोरून येताना ते म्हटले मला रोड क्रॉस करायचा आहे. त्यांचा मी हात धरून इकडे बसवलं आणि पाच रुपये दिले त्यांच्याकडे. तर त्यांना म्हटलं बाबा तुम्ही आता रोडाने जाऊ नका, तुम्ही चालवलं जात नाही, तुम्ही इथेच बसा. आम्ही आमच्या आमच्या पदयात्रेत सहभागी झालो. पुढे चालत चालत तेच बाबा पुढे दीड किलोमीटर पुढे जाऊन आमच्या पूर्ण पालखीला भंडारा लावत होते.
हम्म.
आणि आम्ही दोघं एकमेकाला बोलले की हे बाबा तिथे रोड क्रॉस करत नव्हते, आपल्या पुढे कसे आले दीड किलोमीटर. ते बाबा आम्हाला स्वतःहून बोलले की तुम्ही मला नाही ओळखणार, मी माझं काम केलं, तू तुझं काम कर. आणि त्या दिवसापासून मी या पालखीशी जॉईन झालो सर. हा माझा अनुभव आहे.
म्हणजे तुमच्या या पदयात्रेत, तुमच्या नियंत्रणाखाली ही जी पदयात्रा सुरू आहे, या पदयात्रेत जर कोणाला सहभागी व्हायचं असेल तर त्याच्यासाठी कोणते फॉर्म भरणे, त्याच्या प्रकारची कोणत्या प्रकारची फी घेणे, त्याची कशा प्रकारची रचना असेल, कोणी पण त्याच्यामध्ये येऊ शकतं की त्याला कोणत्या प्रकारची पद्धत आहे?
पहिल्या वर्षापासून एक फॉर्म भरून घेतो, म्हणजे हमीपत्र असतं समजा, असं समजून घ्या तुम्ही, का त्याची स्वतःची जबाबदारी आहे. आम्ही हे नियोजन करत असताना काही मित्र भेटले, त्यांनी सांगितलं का भाऊ मी सुरतहून एस येत असताना घाटामध्ये एका ट्रकवाल्याने एकाला उडवलं, तर त्याचा अपघात झाला. त्या क्षणाला माझ्या लक्षात आलं का आपण आपल्या पदयात्रींचं आता कोणी गरीब असेल कोणी काय असेल तर त्याचा इन्शुरन्स बनवायचं. तर आम्ही पहिल्या वर्षापासून प्रत्येक पदयात्रीचं एक इन्शुरन्स बनवतो आणि एक लाखाचं इन्शुरन्स असतं. इंजुरी काही झाली तर मग त्या परिवाराला काहीतरी मदत होईल, का मेडिसिनला म्हणा का काही म्हणा. आणि फॉर्म फिलअप करून घेतो त्याच्याकडून. आणि पहिल्या वर्षापासून आपल्या सर्व पदयात्रींना एक ड्रेस देतो आपण, ज्याच्याकडून आपली ओळख होईल, सगळे एकसारखे राहतील.
सगळे एकसारखे राहतात. बरं.
आणि त्याच्यामुळे लक्षात येतं का कोणी बाहेरचा आपल्यामध्ये रात्री घुसला आहे का नाही वगैरे, असंही ते आपल्या लक्षात येतं. आणि आम्ही एक आयडेंटिटी कार्ड बनवतो, जो प्रत्येक पदयात्रीच्या गळ्यामध्ये आयडेंटिटी कार्ड असतो. आम्ही त्यांचा रक्तगट वगैरे सर्व त्यांचा घेतो, त्यांच्या घरच्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आमच्याकडे घेतो. एवढी त्यांचा जर नंबर लागणार असेल तर आमचे काही नंबर आहे जे त्याच्यावर तुम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. का आधी ही सुविधा एवढी नव्हती, मोबाईलची ही सुविधा आधी हे नव्हती, काही मोजक्याच लोकांकडे मोबाईल राहायचे, ते कॉन्टॅक्ट होत नव्हते.
हं.
तर त्या पद्धतीने आम्ही करत राहतो. फॉर्म भरल्यानंतर सर्व त्याची पूर्तता करून आम्ही त्याला आपल्यामध्ये सामील करतो आणि त्याला सांगतो तुला काही आजार असेल तर मग तुझ्या जे नेहमीच्या औषधी आहे ते तू तू घे. आणि आम्ही स्वतः आमच्यासोबत एक ॲम्ब्युलन्स वगैरे ठेवतो. काही डॉक्टरांच्या सल्ल्याने आम्ही औषध मेडिसिन घेतलेला असतो आणि एक अनुभवी जो आहे मेडिसिनमधला तो त्या रोज रात्री सर्वांना औषध वाटत राहतो.
हा प्रवास आठ दिवस करत असताना रोज किती किलोमीटर आपण चालतात, त्यानंतर रोजची जेवणाची व्यवस्था आपली काय, सगळ्यात महत्त्वाचं जे पोटात अन्न असेल तर सैन्य चालतं.
प्रश्नच नाही.
तर तुमचं हे सर्व जे सैन्य आहे, हे जे भाविक आहेत, हे इथून ज्याला मार्गक्रमण करत असतात तर त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था आणि कशा प्रकारची पुढची यंत्रणा, त्यांची किती किलोमीटर रोज पायी चालावं लागतं?
दुपारपर्यंतचा जो टप्पा आहे साधारणतः तो वीस एकवीस किलोमीटरचा टप्पा आहे. त्याच्यामध्ये आम्ही सकाळी चार वाजता सर्व पदयात्री उठून जातो. सर्वांची तयारी झाल्यानंतर सहा वाजता आमची आरती होते. आरती वगैरे करून जपमाळ करून आम्ही साडेसहाला तिथून सहा साडेसहाच्या दरम्यान तिथून निघून जातो पुढच्या प्रवासाला. आणि बाकी आमच्या मागे जे आवरसवर करणारे आहे, स्वयंपाकी असतो, ते सर्व करणारे आमचे राजूभाऊ, विजूभाऊ झवर, मनोज मराठे, असा खूप मोठा जो प्रकार आहे, जे दहा पंधरा लोक जे हे मागे राहून सर्व व्यवस्था करतात. जिथे आम्ही थांबलेलो रात्रीचं तिथली सर्व त्या भागाची परिसराची साफसफाई वगैरे करून हे पुढच्या आणि तिथेच त्या ठिकाणी जो आमचा स्वयंपाकी असतो तिथेच तो सकाळचा नाश्ता तयार करून घेतो. मग हे लोक नाश्ता घेऊन पुढच्या टप्प्याला म्हणजे आठ साडेआठच्या दरम्यान आमचा नाश्ता होऊन जातो चालत असताना. हे आठ साडेआठला तिथे त्यांना जागा दिसेल नेहमीची चांगली, तिथे नाश्ता वगैरे आम्ही करतो. अर्धा तासामध्ये नाश्ता वगैरे झाला का तिथून आम्ही पुढच्या प्रवासाला निघतो. आणि हे जे सकाळी जे थांबलेले लोक असतात स्वयंपाकी, हे दुपारच्या मुक्कामाला तिथे जाऊन स्वयंपाकाची तयारी करतात. जळगावचे आपले सूरज महाराज जे आहे जोगण्या केटर्सवाले, ते आज आम्हाला साधारणतः अठरा वर्षापासून अखंड सेवा देत आहे.
हं. अच्छा.
आणि स्वयंपाकाची क्वालिटी ते अशी ठेवता का वो कोणाला पोट दुसेल नाही, कोणाला त्रास होणार नाही, जास्त तिखट नाही, जास्त गोड नाही, त्या पद्धतीने एकदम व्यवस्थित ते आम्हाला देत असतात.
पहिल्यापासून जी संख्या वाढत चालली आहे, आता यावर्षी किती लोक आहेत आणि अजून तुमच्याकडे येणाऱ्यांचा ओघ आहे, याच्यासाठी तुम्ही अजून कशा पद्धतीची तुमची यंत्रणा आहे?
जसं सुरुवातीला पहिल्या वर्षी एकशे नऊ लोकं आमच्यासोबत होते, आज आमच्यासोबत अनुभवी भरपूर लोकं झालेले आहे. आणि सुरुवातीला आपल्याकडे यावलमधूनही पदयात्री यायचे, भुसावळहूनही यायचे, सावद्यावरून यायचे. तर ही संख्या मध्यंतरीच्या काळामध्ये बाराशे पंधराशेच्या जवळपास निघून गेलेली होती. काय होतं का, जेवण सर्व द्यायला तयार आहे, मुक्कामाला सर्व ठेवायला तयार आहे, पण सकाळचा प्रातविधीचा जो त्रास आहे तो त्रास कोणी सहन करू शकत नाही. मग एक दोन ठिकाणी आम्हाला काही थोडेसे अनुभव आले. मग त्या अनुभवानंतर आम्ही काय केलं का, यावलचा जो आमचा साई परिवारचा ग्रुप होता आणि आमचा जो उद्देश आहे का बाबांचा प्रसार आणि प्रसार झाला पाहिजे, तर आम्ही यावलवाल्यांना सर्वांना समजून त्यांना चोपडा अंमळनेर मार्गे, जिथे खान्देश एकदम ड्राय होतं बाबांच्या याच्यामुळे, पालख्याकडून निघत नव्हत्या, फक्त एक जळगावची निघायची म्हणून सर्व इथे यायचे. मग आम्ही त्यांना समजून का सव्वाशे दोनशे लोकं त्यांचे झालेले होते, मग त्यांना चोपडा मार्गे रवाना केला. दुसऱ्या तिसऱ्या वर्षी आम्ही भुसावळचे जे लोक होते ग्रुप त्यांना वेगळा केला, सावद्याचे काही नंतरचे लोक होते त्यांना वेगळं केलं. आज हा जळगाव जिल्हा जरी म्हटलं तरी दीडशे पालख्या दर वर्षामध्ये जळगाव ते शिर्डी जाते.
तर शिर्डी देवस्थानातर्फे काही वेगळ्या प्रकारचा आपल्याला ट्रीटमेंट ज्याला म्हणेल, ज्या वेगळ्या प्रकारचा आवभगत असेल किंवा तिथली व्यवस्था असेल, संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, अशा वेळेला पालखी म्हणून आणि ती जळगाव येणारे म्हणून काही वेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट मिळते का?
बरोबर. हो, ससाणे साहेब होते आणि दरवेळेस ससाणे साहेब आणि त्यांच्याबरोबरचे जे लोक होते ते सर्व पालखीचा सत्कार करायचे. प्रांगणामध्ये जिथे आम्ही थांबायचे त्या ठिकाणी येऊन पालखीचं पूजन वगैरे करायचे आणि आम्ही द्वारकामाईला पोचल्यानंतर एक विशेष सत्कार त्यांच्याकडून आमचा सुरुवातीला व्हायचा.
अच्छा, आत्ता काय स्थिती आहे?
आजच्या नंतर ह्या आता ते अधिकारी वर्ग जे बसलेले आहे तिथे ते कोणाची काही व्यवस्था करत नाही. पहिले संस्थेकडून आम्हाला जागाही द्यायचे, मंगल कार्यालय वगैरे राहायला द्यायचे. आता संस्थांनी जे पालखी भवन बनवलेलं आहे ते थोड्या अंतरावर आहे, काही पालखीचे लोकही तिथे थांबतात. पण आम्ही एका ठिकाणी जे आमचे जे शेळके साहेब आहे त्यांनी जे आता लॉन वगैरे केलेलं आहे त्यांच्या लॉनवर आम्ही थांबतो. पण पहिले पालखी मार्ग म्हणून एक संस्थेने केलेला होता गेट.
रवीजी, वीस वर्षापासून आपली ही पदयात्रा सुरू आहे, भक्ती मार्गाने आपण ह्या जळगावपासून शिर्डीपर्यंत पोहोचतात आहेत. आपली ही पहिली पदयात्रा आहे, पालखी यात्रा आपली आहे. या पदयात्रेमध्ये, पालखी यात्रेमध्ये असे काही अनुभव आहेत की जो अपंग होता तो चालायला लागला, ज्याला बोलता येत नव्हतं त्याला बोलायला सुद्धा काहीतरी अशा बाबांचे अनेक चमत्कार आपल्या या वीस वर्षाच्या कालावधीमध्ये, या पदयात्रेमध्ये, पालखी पदयात्रा, असा काही कोणाला अनुभव आलेला आहे का?
पहिल्याच वर्षी जेव्हा आपण जळगावहून शिर्डी रथ घेऊन गेले होते का, साईचरित्राच्या तेहतीसव्या अध्यायामध्ये बाबा जळगावला आलेले आणि जळगावहून जामनेरला टांगा घेऊन ते गोसावी बुवांना घेऊन गेलेले, हे साईचरित्राच्या तेहतीसव्या अध्यायामध्ये आहे. तर पहिल्या वर्षी जेव्हा आम्ही नियोजन करत असताना आम्ही सर्व बोललो का तेव्हा बाबा आले एक टांग्यावाले म्हणून होते आणि आज ते राजाधिराज म्हणून आपण त्यांना उल्लेख करतो. तर आपण रथ म्हणून घोड्याचा आम्ही एक रथ मागवला होता, तर रथ घेऊन गेले होते. त्यावेळेस आमच्यासोबत एक पिंपराळाचा व्यक्ती जो तीन चाकीवर होता आणि फोटो आमचा पालखीचा जो आज मोठा फोटो आहे तो त्या रथामध्ये आम्ही ठेवलेला होता. येसगावला आम्ही पोचलो, जिथे दुपारचा आमचा मुक्काम होता जेवणाचा, तिथे आम्ही जेव्हा पोचलो त्याच्या अगोदर जेव्हा हायवेचं काम चालू असतो त्या ठिकाणी एकदम काळे कुट्ट कपडे, काळा कुट्ट चेहरा, म्हणजे एवढा दलिंदरसारखा माणूस जो आपण ज्याला म्हणतो का ज्याच्याकडे आपण पाहू शकत नाही, ती व्यक्ती एका झाडाखाली बसलेली असते. आमचे येणारे जाणारे पालखीवाले लोक त्यांना हात जोडून पुढे निघून जायचे. आता जो आमच्याबरोबर तीन चाकीवाला आलेला होता त्याच्याकडे पैसे नव्हते, काही नव्हते. आमचेच पदयात्री लोक त्याची सेवा करायचे, त्याला काही पैसे द्यायचे. जी काळे कपडे एकदम खराब कपडेवाली व्यक्ती ज्यांना आपण नंतर आमच्या लक्षात आलं का ते बाबा आहे, तर त्यांनी त्या हा जो आमच्याकडे आहे तो मागणारा त्याच्याकडून पैसे मागितले. आता याच्याकडे काही आमच्यासारख्यांनी पदयात्रींनी दिलेले पैसे पंधरा वीस रुपये त्यांनी त्याला दिले आणि आम्ही मागे होतो, तो पुढे होता, तो सायकलवर पुढे गेला. आणि जिथे आम्ही थांबतो दुपारी जिथं थांबलो तर तिथे आमचे काही लोक आनंदाने भजन कीर्तन करत होते. जो व्यक्ती मागच्या तेरा वर्षापासून सायकलवर, आणि आम्ही पदयात्रीमध्ये पाहिलं त्याला लेट्रिनला बाथरूमला जायचं आमचे पदयात्री त्याला घेऊन जायचे, तो व्यक्ती तिथे नाचत होता.
भजनावर
त्याने नंतर आम्हाला लोकांनी सांगितलं का तुम्ही जो रथ आणलेला आहे त्या रथामध्ये जो बाबांचा फोटो आहे त्या फोटोमधून त्याला फक्त आवाज असा हात आला का चाल ये, आणि तो सायकलवर उठून चालायला लागला आणि तो आज नाचतो आमच्यासोबत. त्याच्यानंतर आमचा पिंपराळाचा ग्रुप आहे, त्यांच्यासोबत एक परदेशी धोबी म्हणून आहे. जन्मतः त्या मुलाचं उजवा पाय कधी बेंड झालेला नाही, सरळ आहे. डॉक्टरांचे रिपोर्ट आहे त्याचे का हाचा पाय कधीही सरळ होणार नाही,
ते वाकणार नाही,
वाकणार नाही,
वाकणार नाही.
हा, सरळच राहील.
सरळच आहे, वाकणार नाही म्हणे.
आम्ही नगरसुलला जेव्हा पोचलो रात्रीच्या मुक्कामाला आणि आमच्या काही पदयात्रींना त्रास झाला होता, तर तिथला एक डॉक्टर आहे जाधव म्हणून, तो नेहमी पदयात्रींना सेवा द्यायचा, त्याच्याकडून मेडिसिन वगैरे. तर काही लोक तिथे ॲडमिट होते म्हणून आमची ॲम्ब्युलन्स तिथे गेलेली होती. तर आमचे ॲम्ब्युलन्सचे जे चालक आणि पदयात्री जे आहे सतीश भाऊ चांगरे, तर संध्याकाळ झाली म्हणून त्यांनी ते आपल्या गाडीमध्ये बाबांची छोटी मूर्ती होती, अगरबत्ती लावली आणि दार पॅक करून ते निघून गेले. तर रस्त्यावरच्या येता जाता लोकांनी पाहिलं का त्या धुव्यामध्ये बाबांचा चेहरा दिसतोय, काचेच्या डॅशबोर्डवर बाबांचा चित्र दिसतोय. तर त्यांनी विचारलं, भाऊ ही गाडी कोणाची आहे, हे ते. तर मग तिथे त्यांना विचारलं तर तो आमचे सतीश भाऊ आले, त्यांनी पाहिलं, बोले काय झालं, तर देखो बोले धुए के अंदर बोले बाबा की तस्वीर बन गई है. मग त्यांनी काही लोकांनी कोणाकडे मोबाईल होते त्यांनी ते फोटो वगैरे काढले. आणि आम्ही कसं करतो का संध्याकाळी बसले का एकमेकाचे काही विचार किंवा कोणाचा काही आजचा अनुभव असे आम्ही संध्याकाळी बसून सर्व चर्चा करत राहतो. आरतीच्या पहिले कोणाचे काही अनुभव आले का, कोणाला काही त्रास झाला का, वो आमच्याकडून काही त्रास झाला का, असं आम्ही करत असताना मला एक निरोप आला का असं असं त्या ॲम्ब्युलन्समध्ये झालेलं आहे आणि ते ॲम्ब्युलन्स आम्ही तुमच्याकडे आणतो इथे जिथे तुम्ही थांबलेले तिथे. ते करत असताना ती गुपचूप माहिती फक्त मला दिली, पण कोणीतरी ती लीक झाली. आणि जेव्हा ॲम्ब्युलन्स बाहेर आली आणि हे माहीत पडलं का त्या ॲम्ब्युलन्समध्ये धुव्यामध्ये बाबांचा चेहरा दिसतोय, पदयात्री आठ दिवस हे साईमय झालेले असतात आणि ती उत्सुकता का चमत्कार झालेला आहे पाहण्यासाठी सर्व कमीत कमी त्यावेळेस साडेआठशे नऊशे लोक होते, ते सर्व त्या ॲम्ब्युलन्सचे बघण्यासाठी निघाले. आणि एवढा गोंधळ झाला होता, असं वाटत होतं का आता इथे आपल्याला पोलीस बोलावे लागणार आहे, ही परिस्थिती झाली होती. पण सर्वांना विनंती करून मी त्या मंगल कार्यालयामध्ये बसवलं आणि चॅनल गेट लावून घेतलं आणि सर्वांना विनंती केली का आपण एक एक लाईनीनं दर्शन घेऊ. त्यावेळेस जो पिंपळा पिंपराळामधून आलेला जो परदेशी होता, जन्मतः तो कधी पाय वाकून बसलेला नव्हता आणि ह्या गोंधळामध्ये तो मांडी मारून बसून गेला आणि त्याला कोणत्याही प्रकारचा शारीरिक त्रास सुद्धा झाला नाही. जर आपला पाय मुरगळला, कोणी काही केलं तर आपल्याला त्रास होतो, पण त्या व्यक्तीला स्वतःलाही हे कळलं नाही की आपण मांडी मारून बसून गेलेलो आहे. पंधरा वीस मिनिटानंतर जेव्हा दर्शनाची लाईन आली तेव्हा त्याच्या शेजारचा त्याला म्हणे चाल उठ दर्शन करायला. तेव्हा मग त्याने शेजारच्याने सांगितलं, अरे का रे तू मांडी कसं काय मारली? तेव्हा त्याच्या लक्षात आलं का आपण मांडी मारली आहे. तेव्हा तो स्वतःहून चिमटी घ्यायला त्याला सांगतो, भाऊ मला चिमटी घे.
हा अनुभव त्याने आम्हाला जेव्हा सांगितला तर शरीरावर रोम रोम उभे झाले. आणि त्याने त्यावेळेस एका मित्राकडून फोन घेऊन त्याच्या आईला विचारलं का बुवा लहानपणी माझा पाय कसा होता, परत एकदा त्याने कन्फर्म केलं. आई म्हणे तू झाल्यापासून तुझा पाय तसाचा तसा लांब आहे.
वा, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अनुभवासंपन्न असलेली ही पदयात्रा आजही सुरू आहे. गेल्या वीस वर्षापासून सातत्याने सुरू आहे. दरवर्षी वेगळे अनुभव या सगळ्या पदयात्रींना, या भाविकांना सगळ्यांना मिळतात आहेत. यांना आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया. अठ्ठावीस तारखेपासून ही पदयात्रा या ठिकाणी सुरू होते. चार तारखेपर्यंत पदयात्रा चालणार आहे. चार तारखेला ते शिर्डीला पोहोचणार आहेत, दर्शन घेऊन परत येणार आहेत. अशा या जळगावकरांना आपण सर्व दर्शकांच्या वतीने खूप मनापासून मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. या दोघांचंही या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करून थांबतो. मात्र आपण पाहत आहात लोकशाही निर्मित लोक लाईव्ह, तुमच्या मनातलं. नमस्कार.
हो.